नमस्कार, Dnyanjyoti Education मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. नुकतेच आपण राजकीय घडामोडी वर्षभराचे कव्हर केलेले आहे आणि इथून पुढे आपला आर्थिक घडामोडी याच्यावर भर असणार आहे. हे आपण आर्थिक घडामोडी किंवा आपण जे चालू घडामोडीची पूर्ण सिरीज घेत आहोत हे कंबाईन आणि राज्यसेवा पूर्व दोन हजार चोवीसच्या दृष्टिकोनातून घेत आहोत. यामध्ये मी जास्तीत जास्त विषय कव्हर करण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्यातनं आपल्या सिरीजमधनं कसा प्रश्न येईल पूर्व परीक्षेला याचा मी प्रयत्न करून तशाप्रमाणे आपले करंट अफेअर बनवत आहे. तुम्हाला जर आमची सिरीज आवडत असेल तर जास्तीत जास्त आपल्या मित्रांना शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यात पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाची आर्थिक घडामोडी म्हणजे परकीय व्यापार धोरण दोन हजार तेवीस. आता आपलं जे केंद्र सरकार आहे ते दर पाच वर्षांनी आपलं परकीय व्यापार धोरण काढतं. याचा मागचा उद्देश काय की आपला जो परकीय व्यापार आहे त्यात कशा प्रकारे वाढ करता येईल आणि जास्तीत जास्त तो आपल्या बाजूने कसा सरप्लस ठेवता येईल हा प्रयत्न असतो. तर केंद्रीय उद्योग आणि वाणिज्य मंत्री कोण आहेत सध्या? पियुष गोयल यांनी एकतीस मार्च दोन हजार तेवीस ला, एकतीस मार्चलाच का? कारण की एकतीस मार्च हा आर्थिक वर्षाचा काय असतो, शेवटचा दिवस असतो. आणि मग ते धोरण काढलंय आणि ते धोरण कधीपासून लागू होईल मग एक एप्रिल दोन हजार तेवीस पासून हे धोरण लागू होईल. म्हणून ते एकतीस मार्चला त्यांनी धोरण घोषित केलंय आणि भारताचे हे नवीन परकीय व्यापार धोरण आहे, याला इंग्लिशमध्ये फॉरेन ट्रेड पॉलिसी सुद्धा म्हणतात. याची अंमलबजावणी एक एप्रिल दोन हजार तेवीस पासून सुरू होणार आहे. आता याचं उद्दिष्ट आणि लक्ष हे खूप जास्त महत्वाचं आहे, कारण की राज्यसेवा पूर्वला याच्यावर येण्याचे प्रश्न खूप जास्त चान्सेस आहेत आणि कंबाईनला याच्यावरती जे फॅक्टवाले नंबर आहेत त्याच्यावर प्रश्न येण्याची शक्यता आहे. तर दोन हजार तीस पर्यंत निर्यात दोन ट्रिलियन अमेरिकन डॉलर करणे. बघा इथं दोन ट्रिलियन आहे, याच्यावर नीट लक्ष द्या कारण की प्रश्न याच्यावरच येणार आहे. दोन ट्रिलियन अमेरिकन डॉलर पर्यंत नेणे, ही काय करायची आपल्याला तिप्पट करायची आहे कोणाच्या आजच्या तुलनेत, म्हणजे जे मागचं फायनान्शियल इयर होतं दोन हजार बावीस तेवीसचं जे फायनान्शियल इयर होतं तेव्हा जी निर्यात आपण केली होती ती सातशे साठ बिलियन डॉलर होती. म्हणजे सातशे साठ बिलियन डॉलर राहण्याचा अंदाज होता. मग त्या सातशे साठ बिलियन डॉलरला बेस पकडून त्याला तिप्पट करायचं आणि कुठेपर्यंत न्यायची, दोन ट्रिलियन डॉलर पर्यंत न्यायचं टार्गेट आहे. हे मेन टार्गेट आहे, याच्यावरच प्रश्न येणार, याच्यावर फोकस करून याचं लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. पुढे भारतीय रिझर्व्ह बँकेने जुलै दोन हजार बावीस मध्ये सादर केलेले नवीन पेमेंट सेटलमेंट फ्रेमवर्कच्या मदतीने सीमापार व्यापारात भारतीय चलनाचा वापर करण्याला प्रोत्साहन दिलं. भारतीय चलनाचा वापर, आता याला म्हणतात डी डॉलरायझेशन करणे. डी डॉलरायझेशन म्हणजे काय की आपण एखादा आंतरराष्ट्रीय व्यापार जो करतोय तो डॉलरच्या माध्यमातून करतोय. मग आपल्याला जेव्हा डॉलर विका विकत घ्यावे लागतात तेव्हा रुपयाची व्हॅल्यू कमी होत जाते. ती कमी होऊ नये म्हणून जास्तीत जास्त व्यापार हा रुपयामध्ये करावा आणि डी डॉलरायझेशन करून रुपयांना प्रोत्साहन द्यावं किंवा भारतीय चलनाचा वापराला प्रोत्साहन देणं हे सुद्धा आपल्या परकीय व्यापार धोरणाचं एक उद्दिष्ट आहे. तिसरं म्हणजे काय, देशाच्या व्यापार क्षेत्रात शाश्वत विकासाला चालना देणे. शाश्वत विकास म्हणजे काय, की असा विकास जो फक्त एखादी गोष्ट आपल्यापुरतं वापर करून संपवणे नव्हे तर तो भविष्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा त्याला अबाधित ठेवणे, तो विकास म्हणजे शाश्वत विकास असतो. मग भारतीय व्यापार क्षेत्रात शाश्वत शाश्वत विकासाचा वापर करणे, असे काही जीवाश्म इंधन आहेत त्याचा कमीत कमी वापर करून जे आपल्याला पुन्हा पुन्हा बनवता येतील, जसं की इलेक्ट्रिक व्हेकल्स वगैरे ज्या गोष्टी असतात त्याचा जास्तीत जास्त वापर करून जो व्यापार क्षेत्राला एक वेगळं चालना देण्याचा प्रयत्न करायचा. पुढे फार्मास्युटिकल्स, अभियांत्रिकी वस्तू, कापड यासारख्या विशिष्ट क्षेत्रात भारताला आघाडीवर नेणं. का? कारण की भारत हा मेडिसिनचा हब आहे. भारतात जेनेटिक मेडिसिन ज्या बनवल्या जातात त्या पूर्ण जगात सर्वाधिक आहेत. त्यामुळे फार्मास्युटिकल्सच्या बाबतीत किंवा अभियांत्रिकी वस्तू किंवा कापड, कापडमध्ये सुद्धा आपण खूप पुढे आहोत, तर त्याच्यावर अजून फोकस करून त्यांना वर नेण्याचा प्रयत्न करणे. पुढे भारतीय निर्यातीची स्पर्धात्मकता वाढवण्यासाठी डिजिटल अर्थव्यवस्थेला प्रोत्साहन द्यायचं, तसेच तंत्रज्ञानाचा वापर करायचा, हा कॉमन पॉइंट आहे. ते उद्दिष्ट. पुढे पूर्वी कसं उद्दिष्ट ठेवायचे, जे फॉरेन ट्रेड पॉलिसी आपल्या ज्या होत्या त्यात पूर्वी उद्दिष्ट होते सेंट्रल लेवलला, म्हणजे केंद्राचा एक बेस मानून त्याला पूर्ण असं आदेशात्मक नियोजन होतं ते सगळं. परंतु आता काय करायचं, खालून वर जायचं, बॉटम अप अप्रोच, आणि याच्या जिल्ह्याची भागीदारी सुनिश्चित करणे. तुम्हाला एक उदाहरण साधं सांगतो. समजा कोल्हापूरची चप्पल फेमस आहे, मग कोल्हापूरच्या चप्पलला एक इंटरनॅशनल ब्रँड कसा बनवता येईल आणि जिल्ह्यातनं ते जास्तीत जास्त निर्यात कसं करता येईल याच्यावर भर देणं म्हणजे बॉटम अप अप्रोच. तर राज्य आणि जिल्हा निर्यात प्रोत्साहनासाठी भागीदार असतील. मी जसं कोल्हापुरी चप्पलचं उदाहरण दिलं. पुढे सर्व जिल्ह्यांमध्ये निर्यातीसाठी योग्य उत्पादने आणि सेवा यांची एक यादी तयार केली जाईल, स्थानिक पातळीवर धोरण तयार केलं जाईल आणि राज्य निर्यात प्रोत्साहन समिती आणि जिल्हा निर्यात प्रोत्साहन समितीचं सहकार्य घेतलं जाईल. म्हणजे जिल्ह्यातल्या लोकांना सहभागी केलं जाईल आणि त्यांना विचारलं जाईल की तुमच्या जिल्ह्यात काय फेमस आहे जे आपण निर्यात करू शकतो आणि आपली निर्यात जी आपण दोन हजार तीस पर्यंत दोन ट्रिलियन अमेरिकन डॉलर न्यायचं जे टार्गेट ठेवलंय ते आपण कशा प्रकारे साध्य करू शकतो याच्यावर जिल्ह्यातनं किंवा राज्यातनं ते वर नेण्याचा प्रयत्न केला जाईल. पुढे या प्रक्रियेतून निवड करण्यात आलेली उत्पादने आणि सेवांना प्रोत्साहन देण्यासाठी जिल्हा निर्यात कृती योजना तयार केली जाईल आणि निर्यात केंद्र म्हणून जिल्हा पातळीवर सुद्धा रणनीती केली जाईल. म्हणजे पूर्वी जे केंद्रातनं आदेश देऊन सगळं परकीय धोरण राबवलं जायचं ते आता जिल्हा, राज्य इथपर्यंत खाली नेणं म्हणजे डिसेंट्रलायझेशन करणं हे या धोरणाचं उद्दिष्ट आहे.
पुढे टाउन्स ऑफ एक्सपोर्ट एक्सलन्स म्हणजे असे टाउन जिथनं काहीतरी भरपूर चांगल्या गोष्टी एक्सपोर्ट करता येतील. जसं मी कोल्हापुरी चप्पलचं उदाहरण दिलं किंवा नागपूरचे संत्री, नागपूरचे संत्री हे जगप्रसिद्ध आहेत. मग अशा संत्रींना नागपूर हा एक असा जिल्हा बनवायचा जिथनं जास्तीत जास्त त्या व्हरायटीचे आणि त्या क्वालिटीचे संत्री म्हणजे त्याचे पीक आपण घेऊ आणि ते पूर्ण जगात एक्सपोर्ट करता येतील. तसं चार नवीन शहरांना निर्यात गुणवत्ता शहर म्हणून घोषित करण्यात आलंय. ऑलरेडी आपण असे थर्टी नाईन निर्यात गुणवत्ता शहर घोषित केलेली आहेत आणि अजून नवीन चार केले. याच्यावर तुम्हाला जोड्या लावा किंवा जॉग्राफीमध्ये डायरेक्ट प्रश्न येऊ शकतो. कुठले कुठले आहेत? फरीदाबाद हरियाणा कापड उद्योगासाठी फेमस आहे, मुरादाबाद उत्तर प्रदेश हस्तकलेसाठी, वाराणसी उत्तर प्रदेश हातमाग आणि हस्तकला, आणि मिर्झापूर उत्तर प्रदेश गालिचा आणि दारे. तर हे तुम्हाला चार शहरं लक्षात ठेवायची आहेत. पुढे हे जुनं परकीय व्यापार धोरण आहे दोन हजार पंधरा ते दोन हजार वीस, हे पण मी तुम्हाला या स्लाइडमध्ये आणलेलं आहे. हे दोन हजार वीस पर्यंत नऊशे अब्ज अमेरिकन डॉलर पर्यंत न्यायचं यांचं टार्गेट होतं. हे कधी आलं होतं? ही जी पॉलिसी आली होती ती एक एप्रिल दोन हजार पंधरा ते एकतीस मार्च दोन हजार वीस पर्यंतची पॉलिसी होती. आणि एकतीस मार्च दोन हजार वीस पर्यंत काय करायचं होतं? नऊशे अब्ज डॉलर ची निर्यात करायचं टार्गेट ठेवलं होतं. परंतु काय झालं, मध्येच कोरोना आला आणि त्याच्यामुळे हे धोरण तीन वर्षासाठी मार्च दोन हजार तेवीस पर्यंत वाढवण्यात आलं. मग याला कधीपर्यंत वाढवलं? एकतीस मार्च दोन हजार तेवीस पर्यंत वाढवण्यात आलं. आणि लक्ष किती ठेवलं होतं? नऊशे अब्ज बिलियन डॉलर. परंतु ऍक्च्युअल मध्ये साध्य किती झालं दोन हजार बावीस तेवीस पर्यंत? सातशे साठ बिलियन डॉलर इतकंच साध्य झालं. म्हणजे काहीतरी जवळपास एकशे चाळीस बिलियन डॉलर कमी पडले. आणि त्याच्यानंतर आता आपण दोन हजार तीस ला किती टार्गेट ठेवलंय? तर टू ट्रिलियन अमेरिकन डॉलरचा आपण टार्गेट ठेवलेलं आहे. तर हे सगळं लक्षात ठेवा. पुढे आता भारताचं फॉरेन ट्रेड पॉलिसी आली, तसंच मग महाराष्ट्राचं पण निर्यात प्रोत्साहन धोरण आलं. महाराष्ट्राचं निर्यात प्रोत्साहन धोरण येण्यामागे तीन कारणं होती. सगळ्यात पहिले काय होतं, महाराष्ट्रातनं निर्यात क्षेत्राला गती द्यायची आहे. दुसरं, निर्यात जास्तीत जास्त वाढवण्यासाठी इंडस्ट्रीज आपल्याकडे भारतात सेटअप झाल्या पाहिजे आणि त्यातूनच आपण फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट म्हणजे थेट परकीय गुंतवणुकाला आकर्षित करू शकतो आणि या दोघांचं आउटपुट म्हणजे रोजगाराच्या संधी निर्माण होतील. या सगळ्यांचा एक विचार केला तर राज्याचा पहिला निर्यात प्रोत्साहन धोरण सुरू, राज्याचा निर्यात प्रोत्साहन धोरण चालू करण्यात आलं. म्हणजे या सर्व गोष्टींचा विचार केला आणि याचाच एक आउटपुट म्हणून काय केलं, पहिले निर्यात प्रोत्साहन धोरण घोषित केले आहे. लक्षात ठेवा, हे पहिलं महाराष्ट्र राज्याचं निर्यात प्रोत्साहन धोरण आहे, त्याच्यामुळे प्रश्न येण्याची शक्यता जास्त होते. हे धोरण हे धोरण दोन हजार सत्तावीस अठ्ठावीस पर्यंत राबवण्यात येणार आहे. म्हणजे दोन हजार तेवीस ते दोन हजार सत्तावीस अठ्ठावीस पर्यंत हे धोरण राबवण्यात येणार आहे. याचं मुख्य उद्दिष्ट काय बघा, सध्या राज्याची निर्यात सेव्हन्टी टू अब्ज डॉलर, बहात्तर अब्ज डॉलर आहे, त्याला डबल करायचं आणि दीडशे अब्ज डॉलर पर्यंत वाढवायचं, हे त्याचं मुख्य टार्गेट आहे. जसं आपण तिकडे दोन ट्रिलियन डॉलर लक्षात ठेवलंय तसं इकडे लक्षात ठेवा दीडशे अब्ज डॉलर म्हणजे दोनशे बिलियन डॉलर हे लक्षात ठेवा. पुढे राज्यांमध्ये पुढील पाच वर्षामध्ये तीस निर्याताभिमुख पायाभूत सुविधा विकास प्रकल्प तयार करायचे. म्हणजे असे प्रकल्प असतील ज्याचा मुख्य उद्देश हा जास्तीत जास्त निर्यात करून महाराष्ट्र सरकारला जास्त पैसा कसा कमवता येईल याच्यावर त्याचं लक्ष असेल. आणि दोन हजार तीस पर्यंत देशाच्या एक ट्रिलियन डॉलर निर्यातीच्या उद्दिष्टात, म्हणजे भारत सरकारचं उद्दिष्ट काय की दोन हजार तीस पर्यंत आपण काय करायचं, वन ट्रिलियन डॉलर फक्त एक्सपोर्ट करायचं. आता आपण पूर्वी जी पॉलिसी पाहिली त्यात मी तुम्हाला दोन ट्रिलियन डॉलर सांगितलं होतं. ते दोन ट्रिलियन डॉलर काय होतं, परकीय व्यापार करायचा दोन ट्रिलियन डॉलरचा. मग तिकडनं पण काही येणार, आपण पण काही पाठवायचं, पण त्या दोन ट्रिलियन डॉलर मध्ये फक्त एक ट्रिलियन डॉलरची काय करायची, निर्यात करायची. या उद्दिष्टात राज्याचा बावीस टक्के सहभाग साध्य करणे हे याचं उद्दिष्ट आहे. म्हणजे या वन ट्रिलियन डॉलर जर भारत सरकार निर्यात करत असेल तर त्यात बावीस टक्के आपल्या राज्याचा वाटा असला पाहिजे, हे धोरण आहे. तर यात हे बावीस टक्के लक्षात ठेवा, दीडशे अब्ज लक्षात ठेवा, त्याच्यावर प्रश्न येणार आहे. पुढे धोरणाचे इतर उद्दिष्ट वैशिष्ट्य काय आहे, तर सगळ्यात पहिले लक्षात ठेवा की याचा पाच हजार M S M E, micro small and medium enterprises यांना डायरेक्ट फायदा होणार आहे. त्यातनं चाळीस हजार लोकांना रोजगार भेटणार आहे. आणि आपलं जे निर्यातीमध्ये साठ टक्के जो वाटा आहे साठ, तो भविष्यात चौदा टक्केपर्यंत वाढणार आहे. म्हणजे हे त्याचं मुख्य उद्दिष्ट आहे. पहिले आपण तिकडे बहात्तर अब्ज डॉलर बहात्तर अब्ज डॉलर लक्षात ठेवले, त्याला आपल्याला किती करायचे, दीडशे अब्ज डॉलर करायचं आहे. म्हणजे ते सात, त्याचं तिकडे दुप्पट करायचे, म्हणजे इथं पण दुप्पट होणार, सात वरनं चौदा टक्क्यावर जाणार. पुढे पायाभूत सुविधा विषयक कामांसाठी निर्याताभिमुख वैशिष्ट्य प्रकल्प आणि या बाबींना मंजूर प्रकल्पाच्या पन्नास कोटीच्या मर्यादेत, तसेच निर्यातीभिमुख औद्योगिक उद्यान बाबींना शंभर कोटी मर्यादेत राज्य शासन काय करेल, आर्थिक सहाय्य करेल. हे नंबर त्यात एवढं काय टेक्निकल डिटेलमध्ये जाऊ नका, फक्त एवढं लक्षात ठेवा की जिकडे जिकडे एक्सपोर्ट रिलेटेड काय बनणार आहे तिकडे राज्य सरकार आर्थिक सहाय्य करणार आहे. पुढे निर्यातक्षम सूक्ष्म लघु आणि मध्यम घटकांना विमा संरक्षण, व्याज अनुदान, निर्यात प्रोत्साहन अनुदान हे सगळं दिलं जाईल. आणि आयात पर्यायीकरणासाठी केंद्र शासनाने घोषित केलेले प्रोडक्शन लिंक इन्सेंटिव्ह स्कीम मध्ये जे निर्यातक्षम गोष्टी आहेत किंवा जे निर्यातक्षम क्षेत्र आहेत तिकडे काय केलं जाईल, विशेष भांडवली अनुदान दिलं जाईल. मग सगळीकडे सेम आहे. हे सगळे कॉमन पॉईंट आहेत की बाबा अनुदान देऊ, त्याच्यानंतर विमा देऊ, त्याच्यानंतर जे काही गोष्ट असतील ते.
पण हे पाठांतराचा भाग नाही, कारण की ह्या कळून येतात. पण पाठांतराचा भाग काय, ते साठ टक्के, ते बहात्तर अब्ज डॉलर, ते दीडशे अब्ज डॉलर, ते एक ट्रिलियन मध्ये बावीस टक्के महाराष्ट्राचा सहभाग झाला पाहिजे, या सगळ्या गोष्टी पाठांतराच्या आहेत, त्याच्यावर नीट लक्ष द्यायला हवं. आता बघा, हे आमच्या क्लासने Dnyanjyoti Education ने एक इन्फोग्राफिक बनवले महाराष्ट्र निर्यात प्रोत्साहन धोरणावर. याच्यामध्ये आपण दिले बघा, निर्यात आपली बहात्तर अब्ज डॉलर आहे, त्याला दीडशे अब्ज न्यायचं. तीस निर्याताभिमुख पायाभूत सुविधा विकास प्रकल्प दोन हजार तीस पर्यंत एक ट्रिलियन डॉलर जी भारत निर्यात करणार आहे त्यात महाराष्ट्राचा वाटा बावीस टक्के करायचं. हे आणण्याचं कारण काय, निर्यात क्षेत्राला गती देणं, परकीय गुंतवणूक आणि रोजगार. हे इन्फोग्राफिक्स अशीच आम्ही बनवून टेलिग्रामला टाकतो. जर तुम्हाला हे पट आवडत असेल, अशा प्रकारे करंट अफेअर जर शिकून घ्यायचं असेल तर तुम्ही आमच्या टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करू शकतात. तर या फोटोच्या माध्यमातून मी आतापर्यंत जे शिकवलं ते सगळं एका फोटोमध्ये आलेलं आहे. पुढे दोन हजार बावीस तेवीस मधील भारतातील निर्यात स्थिती. आता ही कोणाची निर्यात स्थिती आहे? आपण पूर्वी सगळ्यात पहिले काय पाहिलं, परकीय धोरण पाहिलं. त्याच्यानंतर आपण काय पाहिलं की महाराष्ट्र राज्याने निर्यात पॉलिसी आणलेली आहे ते पाहिलं. आणि आता आपण काय पाहतोय की ऍक्च्युअल मध्ये दोन हजार बावीस तेवीस चे आकडे काय होते, याच्यावर थेट परीक्षेला प्रश्न येऊ शकतो. बघा, national import export for yearly analysis of trend, national import export record for yearly analysis of trend, याचा शॉर्ट फॉर्म आहे निर्यात द्वारे प्रसिद्ध करण्यात आलेली आकडेवारी. त्याच्यामध्ये बघा दोन हजार बावीस तेवीस मध्ये भारतातून झालेली निर्यात चारशे सत्तेचाळीस पॉईंट चार सहा अब्ज डॉलर, हा नंबर पण एक महत्वाचा आहे. आता यामध्ये निर्यातीनुसार राज्यांचा क्रम, याच्यावर डायरेक्ट तुम्हाला क्रम विचारू शकतात, त्याच्यामुळे क्रम नीट लक्षात ठेवा. पहिला आपला महाराष्ट्र नाहीये तर गुजरात आहे, दुसरा दुसरा आपला महाराष्ट्र आहे, तर तिसरं तमिळनाडू, कर्नाटक आणि उत्तर प्रदेश. आणि दोन हजार बावीस तेवीस निर्यातीनुसार जिल्ह्यांचा क्रम, सगळ्यात टॉपचे जिल्हे कुठे आहेत, तर सगळ्यात पहिले आहे जामनगर जिल्हा जो गुजरातचा आहे. यात चोवीस टक्के of India export in value terms, म्हणजे भारताचं जितकं एक्सपोर्ट होतं त्यातलं चोवीस टक्के फक्त जामनगरमधनं होत आहे. का? कारण की जामनगरमध्ये खूप मोठी रिलायन्सची रिफायनरी आहे, पेट्रोकेमिकलची रिफायनरी आहे, आणि त्यातनं भरपूर सारं क्रूड ऑइल हे एक्सपोर्ट केलं जातं आणि त्याच्यामुळे हा जामनगर टॉपला आहे. हे डायरेक्ट मी P I B, press information bureau, P I B या भारत सरकारच्या वेबसाईटवरनं हे दोन्ही डाटा उचललेले आहेत, तिकडे तुम्ही आहे ते चेक करू शकता. पुढे दोन नंबरला सुरात, सुरत हे गुजरात मधलं आहे. सुरत का? कारण की तिकडे डायमंडची जी पॉलिशिंग वगैरे होते ना ते सुरतमध्ये होते, त्याच्यामुळे सुरत दोन नंबरला आहे. पुढे मुंबई उपनगर आपला, आणि शेवटी दक्षिण कन्नडा, दक्षिण कन्नडा हे कर्नाटक मधला जिल्हा आहे. आता दोन हजार बावीस तेवीस मध्ये निर्यातीतील घटक मूल्य अब्ज डॉलर मध्ये त्यांचा वाटा किती आहे आपल्या निर्यातमध्ये आणि अव्वल राज्य कुठले आहे. आता बघा, हा जो क्रम आहे ना, अभियांत्रिकी वस्तू, पेट्रोलियम उत्पादन, रत्न दागिने, सेंद्रिय आणि अजैविक रसायने, याच्यावर कंबाईनला ऑलरेडी प्रश्न आलेला आहे पूर्व परीक्षेला. असा प्रश्न होता की याचा क्रम लावा की भारतातनं ज्या वस्तू एक्सपोर्ट केल्या जातात त्या सर्वात जास्त कुठली आणि सर्वात कमी कुठली, असे चार वस्तू दिल्या होत्या आणि त्यांचा योग्य क्रम लावायला सांगितलं होतं. तर बघा, सगळ्यात जास्त आपल्या भारतातलं कुठल्या वस्तू एक्सपोर्ट केल्या जातात, तर अभियांत्रिकी वस्तू केल्या जातात. अभियांत्रिकी वस्तूंचा वाटा किती आहे, तेवीस पॉईंट ब्याण्णव, म्हणजे जवळपास चोवीस टक्के आहे आणि त्यात महाराष्ट्र टॉपला आहे. त्याच्यानंतर दुसरं पेट्रोलियम उत्पादन एकवीस पॉईंट बारा, गुजरात टॉपला आहे. रत्न आणि दागिने महाराष्ट्र टॉपला, सेंद्रिय आणि अजैविक रसायने गुजरात टॉपला, इतर मध्ये गुजरात, औषध आणि फार्मास्युटिकल्स गुजरात, इलेक्ट्रॉनिक वस्तू तामिळनाडू आणि तयार कपडे तामिळनाडू. मग महाराष्ट्र दोन मध्ये टॉपला आहे, एवढं लक्षात राहिलं तरी चालेल आणि वरचे चार लक्षात ठेवले तरी चालेल. नेक्स्ट आणि सगळ्यात महत्वाची न्यूज, अमेरिका ठरला भारताचा सर्वात मोठा व्यापारी भागीदार. व्यापारी भागीदार म्हणजे काय, आपण अमेरिकेला जेवढं पाठवतो, अमेरिका आपल्याला जेवढं पाठवतो, त्याचं दोघांचं जर कॅल्क्युलेशन केलं तर ते सर्वाधिक आहे इतर सर्व देशांच्या तुलनेत. चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या सहा माही, पहिली सहा माही म्हणजे एप्रिल पासून तर सप्टेंबर पर्यंत, एप्रिल ते सप्टेंबर पर्यंत अमेरिका भारताचा सर्वात मोठा व्यापारी भागीदार ठरलेला आहे. वाणिज्य मंत्रालयाच्या प्राथमिक आकडेवारीनुसार एप्रिल ते सप्टेंबरच्या दरम्यान भारत आणि अमेरिकेचा व्यापार एवढा एवढा झालेला आहे. पुढे दोन हजार तेरा चौदा ते सतरा अठरा जवळपास चार पाच वर्ष आणि दोन हजार वीस एकवीस मध्ये चीन हा भारताचा सर्वात मोठा व्यापारी भागीदार होता. परंतु भारत सरकारच्या अशा काही पॉलिसीज आणल्या की ज्यातनं चीनवरचं जे आपलं अवलंबित्व होतं ते कमी करण्याचा प्रयत्न केला, कारण की चीन कितीही केलं तरी आपल्यासोबत मैत्रीपूर्ण व्यवहाराने राहत नाहीये. आणि चीन पूर्वी भारताचा व्यापारी भागीदार यादीत संयुक्त अरब अमिरात, युनायटेड अरब अमिरात युएई हा देश चीन पूर्वी भारताचा सर्वात मोठा व्यापारी भागीदार होता. आता हा लेटेस्ट डाटा आहे दोन हजार बावीस तेवीस मधील भारताचे सर्वात मोठे व्यापारी भागीदार, सगळ्यात पहिले युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका. जर तुम्हाला हा नंबर लक्षात ठेवायचा तर तुम्ही ठेवू शकता एकशे पंचवीस पॉईंट पाच पाच बिलियन डॉलर. त्याच्यानंतर चीन, संयुक्त अरब अमिरात, सौदी अरेबिया आणि सिंगापूर. भारतातून सर्वात जास्त निर्यात एक्सपोर्ट कोणाला केलं जात आहे तर युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका सतरा पॉईंट बेचाळीस टक्के, मग संयुक्त अरब अमिरात, नेदरलँड, चीन आणि बांगलादेश. आणि भारतात सर्वाधिक आयात कुठे केली जाते?
म्हणजे भारतातून भारतात कुठल्या देशाचा सर्वाधिक माल येतो, आयात होतो, तर चीन सर्वाधिक येतो, कारण की आपण पाहतोच आपल्याकडे सगळे मोबाईल पासून तर बऱ्याच इलेक्ट्रॉनिक वस्तू तो चीनमधून आल्यात. दुसरं संयुक्त अरब अमिरात, कारण की पेट्रोलमुळे. नंतर United States of America, Russia संरक्षण हत्यार वगैरे याच्यासाठी, आणि सौदी अरेबिया पेट्रोलमुळे. तर हे तुम्हाला लिस्ट लक्षात ठेवायची आहे, सगळे पहिले पाच पाच तुम्हाला लक्षात ठेवायला लागतील. सगळ्यात महत्वाचा आजचा टॉपिक तो म्हणजे वित्त आयोग, सोळाव्या वित्त आयोगाची स्थापना. का महत्वाचं आहे? कारण की जर तुम्ही नीट पाहिलं, राज्यसेवा असो, कंबाईन पूर्व असो, याच्यावर कंपल्सरी वित्त आयोगावर प्रश्न आलेला आहे. पंधरावा वित्त आयोग बसला होता तेव्हा पण प्रश्न आला होता, पंधराव्या वित्त आयोगाच्या शिफारशी आल्या तेव्हा पण प्रश्न आला, तर आता सोळावा वित्त आयोग बसवण्यात आलेला आहे, त्याच्यामुळे याच्यावर प्रश्न येण्याची शक्यता खूप जास्त आहे. सोळावा वित्त आयोग राज्यघटनेच्या अनुच्छेद तीनशे ऐंशी नुसार भारताच्या राष्ट्रपतींनी एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सोळाव्या वित्त आयोगाची स्थापना केली. याच्यामध्ये एक अध्यक्ष, एक सचिव आणि चार सदस्य निवड केली गेली आहे. निती आयोगाचे माजी उपाध्यक्ष आणि कोलंबिया विद्यापीठाचे प्राध्यापक डॉक्टर अरविंद पनगाडिया हे या आयोगाचे अध्यक्ष आहेत. हे बघा, हे डॉक्टर अरविंद पनगाडिया आहे, हे आता वित्त आयोगाचे अध्यक्ष आहेत. पुढे ऋत्विक रंजन पांडे यांचे आयोगाची सचिवपदी नियुक्ती केलेली आहे. आणि इतर चार सदस्य कोण आहेत त्यांची पण नावं महत्वाची आहेत, कारण की याच्यावर प्रश्न ऑलरेडी आलेला आहे, त्यामुळे पुन्हा येऊ शकतो. पहिले जे तीन सदस्य आहेत ते पूर्ण वेळ आहेत. कोण? अजय नारायण झा, पंधराव्या वित्त आयोगाचे माजी सदस्य, त्यानंतर श्रीमती नी जॉर्ज मॅथ्यू, त्यानंतर निरंजन राजाध्यक्ष आणि डॉक्टर सौम्या क्रांती घोष. सौम्या क्रांती घोष या अर्धवेळ सदस्य आहेत, बाकी वरचे तीन पूर्णवेळ सदस्य आहेत. नीट नावं एकदा बघून घ्या. अरविंद पनगाडिया, ऋत्विक रंजनम पांडे, अजय नारायण झा, जॉर्ज मॅथ्यू, निरंजन राजाध्यक्ष आणि सौम्या क्रांती घोष. हा आयोग आपला अहवाल एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत सादर करणार आहे. का? कारण की जो पंधरावा वित्त आयोग आहे तो त्याचा कार्यकाळ दोन हजार सव्वीस ला संपतोय, त्याच्या आधी या आयोगाला आपला अहवाल द्यावा लागेल. कधीपर्यंत? एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत. आणि याच्या शिफारशी कधीपासून लागू होतील? एक एप्रिल दोन हजार सव्वीस पासून लागू होतील आणि ते एकतीस मार्च दोन हजार एकतीस पर्यंत चालू राहतील. म्हणजे टोटल पाच वर्षाचा कार्यकाळ आहे. पाच आर्थिक वर्षाचा याच्यामध्ये समावेश असेल दोन हजार सव्वीस सत्तावीस ते दोन हजार तीस एकतीस पर्यंत याच्या रिकमेंडेशन असणार आहेत. पुढे वित्त आयोग नेमकं काय? वित्त आयोग ही एक घटनात्मक संस्था आहे. भारतीय संविधानाच्या कलम दोनशे ऐंशी नुसार. याचं कार्य काय बघा, याचं कार्य आहे व्हर्टिकल आणि होरिझेंटल रेव्हेन्यूचं डिस्ट्रीब्युशन करणे. म्हणजेच काय की भारत सरकार आणि म्हणजे केंद्र सरकार आणि राज्य सरकार याच्यामध्ये आलेला टोटल रेव्हेन्यू यांचं विभागणी करणे.
चौदावा जो वित्त आयोग होता त्याच्यानुसार त्यांनी बेचाळीस टक्के अनुदान किंवा बेचाळीस टक्के वाटा हा राज्यांना दिला आणि उरलेला जो अठ्ठावन्न टक्के वाटा होता तो केंद्राला दिला होता. त्याच्यानंतर पंधरावा वित्त आयोगाला त्यांनी सांगितलं की एक्केचाळीस टक्के वाटा हा राज्यांना असेल आणि एकोणसाठ टक्के वाटा हा केंद्राला असेल. तर आता सोळावा वित्त आयोग पण त्याच्यासाठी ठेवलेला आहे की बाबा केंद्राला किती वाटा द्यायचा आणि राज्यांना किती वाटा द्यायचा. हे झालं पहिलं डिस्ट्रीब्युशन रेव्हेन्यूचं. दुसरं ते काय करतात, समजा राज्यांना एक्केचाळीस टक्के वाटा दिला तर कोणत्या राज्याला सर्वाधिक वाटा भेटेल आणि कोणत्या राज्याला सर्वात कमी वाटा भेटेल याची सुद्धा विभागणी वित्त आयोगाकडनं केली जाते. मग वित्त आयोग दोन कामं करते, एक केंद्र आणि राज्यांमध्ये नफ्याचं किंवा केंद्र आणि राज्यामध्ये रेव्हेन्यूचं डिस्ट्रीब्युशन, आणि दुसरं काय करते राज्या राज्यांमध्ये रेव्हेन्यूचं डिस्ट्रीब्युशन. ही दोन कामं करण्याचं काम वित्त आयोग करतो. बघा इथं लिहिलेलं आहे, केंद्र आणि राज्याच्या आर्थिक परिस्थिती तपशीलवार समजून त्यांच्यामध्ये करांच्या वितरणाची शिफारस करणे आणि राज्यांमध्ये कराच्या वितरणाची चौकट ठरवणे हे काम करते वित्त आयोग. पुढे केंद्र सरकार कोणत्याही इतर कामाची जबाबदारी सुद्धा वित्त आयोगावर सोपवू शकते. एक एक अध्यक्ष आणि चार सदस्य असतात. या चार सदस्यांपैकी एका सदस्याला उच्च न्यायालयाचे न्यायाधीश असणं बंधनकारक आहे. पुढे याशिवाय संसदेद्वारे एका सदस्याची निवड केली जाते. वित्त आयोगाच्या शिफारशी या केवळ सल्लागार स्वरूपाच्या असतात, म्हणजे त्या बंधनकारक नाहीये आणि यांचा कार्यकाळ मोस्टली पाच वर्षाचा असतो. जर राष्ट्रपतींना वाटलं तर ते वाढवू शकतात, जसं की कोरोनाच्या काळात वाढवलं होतं. आता बघा, पहिले वित्त आयोगाचे अध्यक्ष के सी नियोगी, तेराव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष विजय केळकर, चौदाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष वाय व्ही रेड्डी आणि पंधराव्या वित्त आयोग जो दोन हजार सतरा मध्ये स्थापन केला होता त्याचे अध्यक्ष होते एन के सिंग. एन के सिंगने जी शिफारिश केली ती दोन हजार वीस एकवीस दोन हजार चोवीस पंचवीस पर्यंत पाच वर्षाच्या कालावधीसाठी होती, परंतु ही जी शिफारिश आहे ती वाढवून एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत केली. म्हणजे ह्यांचा जो पाच वर्षाचा कार्यकाळ होता त्याच्याऐवजी सहा वर्षाचा कार्यकाळ ह्यांना देण्यात आला. पुढे दोन हजार एकवीस ते सव्वीस कालावधीसाठी केंद्रीय करामध्ये राज्याचा हिस्सा त्यांनी एक्केचाळीस टक्के सांगितला होता. मी पूर्वीच बोललो, पंधराव्या वित्त आयोगाने एक्केचाळीस टक्के सांगितला होता आणि चौदाव्या वित्त आयोगाने बेचाळीस टक्के सांगितला होता. मग पंधराव्या वित्त आयोगाने एक टक्क्याने कमी का केला? कारण की जम्मू काश्मीर हे राज्य नाही तर ते केंद्रशासित प्रदेश केलं, त्याच्यामुळे त्यांचं असं म्हणणं होतं की एक टक्के राज्याचा वाटा आपल्याला कमी करावा लागेल, कारण की आता जम्मू काश्मीर हे केंद्रशासित प्रदेश झालेलं आहे. सगळ्यांना हे कळालं असेल अशी मी अपेक्षा करतो. तर आपला हा आर्थिक घडामोडीचा पहिला भाग पूर्ण झालेला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा जास्तीत जास्त आपल्या मित्रांमध्ये शेअर करा. यातला जो सोळावा वित्त आयोगाचा टॉपिक होता तो खूप जास्त महत्वाचा आहे, त्यामुळे त्यातल्या सगळ्या घडामोडी किंवा त्याच्या रिलेटेड काही अपडेट आले तर ते नीट लक्ष देऊन वाचून घ्या. धन्यवाद.